हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर 12 जुलैला बाई गं हा सिनेमा आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय आणि खूप हलकी फुलकी रॉमकॉम स्टोरी असणार आहे आणि फार सुंदर ट्रेलर झाला आहे, गाणी इतकी सुंदर आहेत आणि त्यातलीच एक सुंदर अशी अभिनेत्री माझ्यासोबत आहे, नम्रता गायकवाड. हाय ताई, कशी आहेस?
<chuckles> मी मस्त. इनफॅक्ट काय बोलतात, आपली मैत्रीच आहे खरं तर. अभिनेत्री वगैरे तर नंतरचा मुद्दा आहे, पण हिच्यासोबत माझी खूप वर्षांपासून आधीची मैत्री आणि आज ही मला लग्नानंतर भेटते, त्यामुळे एक वेगळा आनंद आहेच की.
नंतर. हो, आणि माझ्या लग्नानंतर.
हो, तुझ्या लग्नानंतर.
<laughs> हो, म्हणजे फारच मी लहान वाटते, कारण की खूप जण हा लग्न झालं असं होतं सगळ्यांचं, पण फार भारी वाटतंय.
हां, असं होतं. एक्झॅक्टली. हो.
मस्त सिनेमा आहे, छान ट्रेलर आहे. कसा होता अनुभव तुझा बाईगबद्दल, तू काय सांगशील?
बाई गं! <chuckles> खरं तर या नावातच गंमत आहे, उद्गारवाचक आहे. ते केव्हा येतं की ज्यावेळेस अशी घटना घडते जी अनपेक्षित असते किंवा अशी घडायला हवी, तरीही आपण ते उद्गारवाचक म्हणतो की बाई गं, हे असं होईल तर किती बरं होईल ना. तर अशा पद्धतीचं आहे ते. फक्त बायका बायकांचंच आहे का, तर ते तसं नाहीये. नवरा बायको यांच्या रिलेशनशिपवर भाष्य करणारा सिनेमा आहे हा. फक्त त्याच्यामध्ये व्हरायटी अशी आणली आहे या सिनेमाच्या स्टोरीमध्ये की आपल्या महाराष्ट्रातला सिनेमा आहे, त्यामुळे अमरावती, मी कोल्हापूरचं कॅरेक्टर करते आहे, पेशवेकालीन आणि अशा बऱ्याच विविध शहरांमधला हा रिप्रेझेंट करणाऱ्या प्रत्येक कॅरेक्टरचा रोल किंवा प्रत्येक हिरोईनचा रोल आहे. त्याच्यामध्ये मी श्रुती नावाचं कॅरेक्टर करते. कोल्हापुरी ती मुलगी आहे. माझा काळ 60-70 दशकातला आहे, जो मला असं वाटतं आपल्या सगळ्यांनाच आवडणार आहे. शर्मिला टागोर आणि अशा पद्धतीचा छान तो लुक, जो मला खूप हवा हवासा आणि करावासा वाटतच होता आधीपासून.
हो.
पण माझं भाग्य मी म्हणेन की तो मला करायला तर मिळालाच, तोही आउट ऑफ कंट्री. म्हणजे आम्ही लंडनला शूट केलंय त्याचं आणि लंडनच्या स्ट्रीटवर तो पूर्ण getup, every day I have to shoot with the same getup. आणि तो गेटअप कॅरी करत असताना आपले इंडियन्स तर होतेच म्हणा, पण फॉरेनर्स येऊन जेव्हा तुमचं कौतुक करायचं, ए you have a lovely, ती वेणी वगैरे असायची ना ती, किंवा फूल इथे लावलेलं, असे कॉम्प्लिमेंट मिळायचे मला फॉरेनर्सकडून.
हां. हो.
त्यावेळेस मला आत्मविश्वास इतका वाढला की येस, इथे जर आपलं कॅरेक्टर इतकं छान लोकांना भावतंय फॉरेनर्सला, तर आपल्या इंडियामध्ये आणि स्पेशली आपल्या महाराष्ट्रात ते खूप आवडेल. आता महाराष्ट्रात का, कारण मी कोल्हापूरची दाखवले, त्यामुळे फॉरेनमध्ये मी कोल्हापूरची लवंगी मिरची ठसकेबाज किंवा तांबडे पांढरे रस्साचा जो काही दणका असतो ना, तशा पद्धतीचं ते कॅरेक्टर आहे, जी नवऱ्याला अशी मुठीत ठेवण्याचा प्रयत्न करत असते, पण तेच अगेन आहे, बाईच्या मनात काय चाललं हे नवऱ्याला समजताना जी काही गफलत होते, त्यामुळे उडणारा गोंधळ आणि होणारी त्याच्यातून विनोदी गोष्ट, तो म्हणजे हा सिनेमा आहे.
हो. हो. येस, आणि खूप छान तू आत्ता सगळं एक्सप्लेन केलं, म्हणजे मूवी पण बद्दल सांगितलं आणि तुझ्या कॅरेक्टरबद्दल पण. पण कोल्हापुरी मुलगी आपल्याला साकारायची म्हटल्यानंतर एक तो भाषेचा पण हे असतो, कोल्हापुरी भाषा म्हणजे हा, तर ती शिकलीस तू काय त्याच्यासाठी मेहनत होती?
हो. हो, हो, हो. हो, मी शिकले, कारण की माझा मूळचा जन्म नाशिकचा, नंतर मी मुंबईतच राहिले.
पण आमचे डिरेक्टर कोल्हापूरचे असल्या कारणामुळे, इव्हन रायटर कोल्हापूरचे असल्या कारणामुळे भाषेची खूप वेगळी गंमत मला त्यांच्याकडून शिकायला मिळाली. वेगळे असे काही ट्युशन्स घेण्याची गरज नाही पडली. आणि कसं शूटिंग सेटवर असताना चालतं फिरतं कोल्हापूरच होतं, डिरेक्टरच कोल्हापूरचे असल्यामुळे, त्यामुळे ते मी पटकन ग्रास्प केलं.
कोल्हापूर.
दुसरी गोष्ट असं आहे की ते आपण म्हणतो ना, मी आले किंवा मी जाते किंवा मी करते, तर तिकडे हां मी करतो, हां मी करतो ना, असं मुली म्हणतात. आपल्याकडे पुल्लिंगी म्हटलं जातं.
बरोबर.
नाही मी करतो ना, मी फोन मी करतो ना, मी आलो ना वगैरे असं बोलतात ते. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, त्या मी आत्ता नाही मुद्दाम रिव्हील करणार, नाही तर त्या कॅरेक्टरची मजा तुम्हाला इथे या व्हिडिओमध्येच बघायला मिळेल.
आताच कळेल.
एक्झॅक्टली. सो अशा आणि येस, स्वप्नील जोशीसोबत रोमॅन्स करण्याचा स्वप्नील जोशीसोबत रोमॅन्स करण्याची संधी मला या सिनेमामध्ये मिळालेली आहे, जे अनेक हिरोईन्सचं स्वप्नही असेल किंवा असं वाटतं की अरे स्वप्नीलसोबत रोमॅन्स करायला पाहिजे, he is kind of romantic hero. आणि मी एक्सायटेड होतेच, कारण की आमचे 2-3 गाणी आहेत, शिवाय आमचे सीनही तसे आहेत. आणि त्याच्याकडूनही बरंच शिकायला मिळालं, कारण सगळे सिनियर कलाकार होते, सुकन्या मोने आणि बरेच छान सिनियर कलाकार, सागर कारंडेसोबत काम मी पहिल्यांदा केलं. इनफॅक्ट सगळ्यांसोबत म्हणजे डिरेक्टर आणि पूर्ण टीमसोबत पहिल्यांदा मी काम केलं, त्यामुळे ना मला खरं तर खूप शिकायलाही मिळालं.
हां.
आणि माझ्यासाठी ते एक शाळाच होती ॲक्टिंगची. आणि इतक्या गोष्टी शिकायला मिळाल्या ना की मला असं वाटलं की मी फॉरेनला शूट करायला गेले की मी छान शिकायला गेले, तर दोन्ही गोष्टी झाल्यात. मला वाटतं की जर माझं कॅरेक्टर ऑडियन्सला आवडेल, त्याचं श्रेय या सगळ्या दिग्गज कलाकारांनाच आहे. कारण की जर को ॲक्टर तुमचा ऑलरेडी भारी गिव्ह अँड टेक करणारा असेल तर आपलं कॅरेक्टर अजून खुलून जातं. तर मला वाटतं की माझ्या कॅरेक्टरची गंमत तुम्हाला वाटली जर असेल, आवडलं, तर त्याचं श्रेय मी माझ्या को ॲक्टर्सनाच देते.
येस, तुझं कॅरेक्टर इतकं भारी आहेस, पण ओव्हरऑल स्क्रिप्ट जेव्हा तू ऐकलीस आणि त्याच्यात इतक्या हिरोईनी आपल्यासोबत असणार आहेत, सो तेव्हा कुठे काय कसं मनात आलं आणि त्या स्क्रिप्टमध्ये अशी कोणती एक गोष्ट आवडली की तू लगेच हो म्हणालीस असेल?
हो, एकतर गोष्ट म्हणजे हो म्हणण्याचं कारण म्हणजे गोष्टीची म्हणजे काय बोलतात स्टोरी. सिनेमाची स्टोरी इतकी रंजक आहे की 6 बायका आयुष्य म्हणजे फ्लॅशबॅकमधून येतात करंट सिच्युएशनमध्ये वगैरे, हे सगळं ऐकूनच म्हटलं सर सगळ्याच्या सगळ्या बायका त्याच्या हिरोच्या सगळ्या छान आहेत, तुम्हाला माझ्यासाठी जे योग्य कॅरेक्टर वाटतं प्लीज तुम्हीच ते द्या, because I am director's artist. So तुम्हाला जे माझ्यासाठी योग्य वाटतं ते द्या, त्याच्यातलं बेस्ट कुठलं आहे काय वगैरे असं काही नाही, सगळे इक्वलच कॅरेक्टर आहेत. तर मी सरांना रिक्वेस्ट केली आणि सरांनी जे कॅरेक्टर दिलं ते कोल्हापूरचंच, आणि ते I am really satisfied with my character. कोल्हापूरचं म्हणजे रिप्रेझेंट करताना मला खूप पडद्यावर मज्जा आली, खूप.
ते कोल्हापूरची मी आहे असं सांगायला कसलं भारी वाटतं.
हो, खरंच अगदीच. लवंगी मिरची म्हणजे बोलतात ना, आपण रोज जेवण जेवतो आणि त्याच्यामध्ये म्हणजे दैनंदिन आयुष्यात रोजचं जेवणात मध्येच तांबडा पांढरा आला तर काय मज्जा येईल नाही.
मिरची.
सो त्या तांबड्या पांढऱ्या रस्त्याची मज्जा तुम्हाला घेता येईल. ट्विस्ट असं आणणारं कॅरेक्टर आहे ते. त्यामुळे थिएटरमध्ये अशा व्हरायटी असलेल्या हिरोईन्स तुम्हाला बघायला मिळतील आणि त्याची मज्जा तुम्हाला डेफिनेटली येईल एंटरटेनमेंट स्वरूपात.
आणि कोल्हापूरची लवंगी मिरची आणि नम्रता या दोघांमध्ये काही साम्य आहे काही किंवा काही फरक आहे?
येस, मी पण आहे ठसकेबाज. कारण की कुठे काही जर चुकीचं घडत असेल तर मी स्टँड घेणारी मुलगी आहे. मी ॲम्बिशियस आहे आणि मला असं वाटतं की दुसऱ्यांच्याही आयुष्यात कधी कुठे प्रॉब्लेम्स किंवा काही असेल तर मी नेहमी तत्पर असते काम करण्यासाठी. मला वाटतं सगळे कोल्हापूरकर तसेच असतात की "ए आजा चल, काय झालंय, चला, काय घाबरायचं, काय टेन्शन घ्यायचं, मी आहे ना" वगैरे. हे म्हणणं त्या त्या सिच्युएशनला, क्रिटिकल सिच्युएशनला हे खूप बळ देऊन जातं. अशीच मी आहे, त्यामुळे हे सिमिलर आहेच माझं.
आणि फरक काही जाणवला? भाषेचा असेल नेमकं.
फरक भाषेचा होता, पण श्रुतीच्या कॅरेक्टरविषयी सांगेन की श्रुतीचं कॅरेक्टर असं आहे की नवऱ्याने माझ्या मनातलं समजून घेतलं तर मग राव लय भारी होईल असं असतं. माझं असं नाहीये. समजून जर समोरचा नाही घेत आहे, मित्रच पकडूयात आपण, माझं लग्न नाही झालं, तर जर समोरचं समजून घेत नाहीये तर मग मी म्हणेल की एक काम, अरे ऐक ना, मला हे हे हवंय, मला आत्ता हवंय हे, किंवा मला हे जेवायला जायचंय, किंवा मला हे हे हवंय, ते मला पाहिजे, मग ती फुल का असेना, ते मला आता फुल म्हणजे गाडी ड्राईव्ह करतोय कोणी माझा फ्रेंड आणि सिग्नलवर फुलं विकायला येतात किंवा मोगऱ्याचं फुल, तर मी म्हणणार अरे मला आवडतात फुलं, तू घे ना.
हो हो.
<laughs> हे सांगते मी, वाट नाही बघत बसत मी, प्लीज. हे श्रुती आणि माझ्यामध्ये साम्य नाहीये, म्हणजे हा फरक आहे मोठा. ती मनातल्या मनात झुरते, हा मला आत्ता गोड काहीतरी कॉमेंट देईल किंवा माझ्या जेवणाचं तारीफ करेल की मी तुझ्यासाठी जेवण बनवलंय. ही मी जर असेल तर मी नम्रता म्हणेल की ए कसं झालं जेवण, अरे सांग सांग असं विचारेन.
बरोबर.
ही मनातल्या मनात की अब भी बोलेंगे ये, या फिर आत्ता मला सांगेल, असं ते श्रुती आणि नम्रताचं आहे.
येस. जसं मी म्हणाली एवढ्या सगळ्या हिरोईन तुम्ही एकत्र आलाय, तर सेटवरती बायका एकत्र आल्यात आणि गॉसिप नाही झालंय किंवा खूप सारा हसाहशीच नाही झाल्या असं तर होणार नाही, किंवा शॉपिंगच म्हणा, तर हे किती तुम्ही एन्जॉय केलं तिकडे बाहेर?
हो हो. तू जर आदितीचा इंटरव्ह्यू घेशील, आदिती सारंगधरचा, तर तुला कळेल आम्ही इतकं शॉपिंग केलंय, इतकं. आणि आदिती त्याच्यात माहीर होती, अव्वल नंबर होती. आणि मला लंडनला मी पहिल्यांदा गेल्या कारणामुळे ना मला लंडन फिरण्यामध्ये फार हौस होती. सो मी शॉपिंग आणि मग म्हणून मी मला वाटतं आदितीने मला 2-3 सांगितलं की ही ट्यूब आहे, ट्यूब म्हणजे आपल्याकडे मेट्रो बोलतात, तिकडे ट्यूब्स, तर त्या ट्यूब्समधून या स्टेशनला जायचं, इकडे हे शॉपिंगसाठी, हे फिरायला, हे पिकेडिलीसारखंच. मी 2 दिवस फक्त तिच्या इन्स्ट्रक्शनने गेले. तिसऱ्या दिवशी आम्ही ब्रेकफास्ट टेबलवर बसलो होतो आणि तिला कुठेतरी जायचं होतं, तर मी तिला त्या स्टेशनाचं घेऊन, अगं आदिती एक काम कर ना, हे कुठल्या तरी म्हणजे मला आता आठवत नाहीये, पण त्या स्टेशनवर उतर, तिकडून तिकडे जा, मग लेफ्ट घे, तिकडे ते मॉल आहे, तिथे चौथं शॉप म्हणजे तुला हे मिळेल यार हे.
अरे वा.
ती म्हणाली वाह नम्रता, आणि माझ्या नकळत मी हे सगळं बोलले होते तिला, नम्रता 3 दिवसात तू माहीर झाली आहेस वगैरे. ती इतकी एक्सायटेड होते मी ऑफकोर्स ते फिल्मला घेऊन सुद्धा. आणि सुट्टी ब्रेक मिळाला की मी लगेच फरार होऊन जायचे.
येस. आणि बाई गं हा सिनेमा नात्यांसाठीच आहे की नवरा बायकोचं नातं दाखवलं प्रत्येक एजमधलं, प्रत्येक जन्मातलं. तर जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील नात्याबद्दल, किंवा बाई गं बघितल्यानंतर ते काय मेसेज घेऊन बाहेर पडतील?
खरं तर नातेसंबंधांवर तर सिनेमाच आहेच, पण मला असं वाटतं की जेव्हा मी प्रिव्ह्यू बघत, म्हणजे मी सिनेमा बघत होते, त्यावेळेस मलाच जेवढ्या आम्ही 6 बायका दाखवल्या आहेत, बायका दाखवल्या, तर त्याच्यामध्ये ना मला स्वतःला आदितीच्या कॅरेक्टरमध्ये किंवा सुकन्याताईंच्या कॅरेक्टरमध्ये मी जाणवले की अरे यार, हे समोरच्याने केलं तर किती छान होईल. हे मला वाटतं यंदा कर्तव्य असणाऱ्या लोकांना म्हणजे मुलांना सुद्धा शिकायला मिळणार आहे, खूप चांगला धडा मिळणार आहे की अरे ह्या गोष्टी करायच्यात, ह्या गोष्टी नाही करायच्यात आणि किती सामंजस्य सांभाळून कराव्या लागणार आहेत. हे लग्न झाल्यावर खूप तारतम्य ते तुम्हाला ठरवावं लागणार आहे. सो हे बऱ्याच गोष्टी विथ एंटरटेनमेंट बाई गं या सिनेमामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे अशी एक गोष्ट नाहीच आहे की फक्त नातेसंबंध. ज्याला ज्या ज्या आयुष्यात क्रिटिकल सिच्युएशन्स किंवा हॅपीनेस साठी हा सिनेमा नक्की नक्की थिएटरमध्ये जाऊन बघावा.
येस, आणि एक शेवटचा प्रश्न मी विचारते, तो म्हणजे फॅन्टसी दाखवली आहे की देव येतात आणि स्वप्नील दादा सांगतात की आता तू मागच्या जन्मातल्या बायकांच्या इच्छा पूर्ण कर वगैरे. तर तुला असं आपण मागचा जन्म नको, आपण मागचं 5 वर्ष जरी घेतलं त्याच्यात एखादी अशी कोणती तुझी इच्छा आहे जी तुला पूर्ण करायची राहून गेली आणि आता ती करायची इच्छा आहे सांगायची?
मी ते पूर्ण करते, म्हणजे राहून गेली असं नाही, म्हणजे राहून गेली म्हणजे कसं चल आता संपलं, आता काही नाहीये, त्या करते ना मी, त्यामुळे असं राहून आणि रिग्रेट म्हणजे मला पर्सनली कधीच कुठल्या गोष्टीचं रिग्रेट वगैरे नसतंच, त्यामुळे ते मी करते.
ओके
तर त्यामुळे राहून गेलेलं असं काही नाहीच आहे.
ओके, आणि जे काही असेल ते आम्हाला दिसेलच नक्कीच आणि त्याच्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा, all the best.
हो, yes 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 yes.
आणि खूप छान मूवी येतोय आणि त्याच्यासाठी पण खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you, thank you, thank you so much.